जेवणासाठी.
आत्या बहीण त्यांच्यासाठी शिरा राखी बांधायला. रक्षाबंधन बाजूलाच, पण जेवणाचा थाट वेगळा वेगळा. हा शिरा बनवला, तिकडं स्वयंपाक होता, त्यामुळं मम्मी कुरड्यांचे तळतीये.
तांदूळ तांदळाचे पापड आहे काय हे?
हा, तांदूळ.
आता हे
हे भज्या करायचे ते
ते भज्याचं आहे.
भज्याला असं टाकता तुम्ही कांदा?
हा, कांदा.
चांगला लागत आहे पण.
लय भारी लागतं ताई, असंच खात ताईने मला सांगितलं असंच कापायचं.
हा हा का?
हम्म, लय छान लागत.
इकडे दाखव ना आमच्या दोघींना आता.
हा सगळा पसारा घातलेला आहे यांनी स्वयंपाकासाठी.
हे हा?
मम्मी अ, पापड्या तळतीये. हा आत्या इकडं आमच्या आत्या आलेला आहे.
उभा नको करा. आडवा कर, आडवा. ए, आडवा कर. हम्म.
आमच्या आत्या आलेला आहे. ही आत्याची मुलगी इकडे नाही, इकडे नाही. ही आत्याची मुलगी. आता आत्या रक्षाबंधनसाठी आल्या तरी एक आत्या आली नाही. हे पप्पा.
चकुली दीदीची व- <laughs>
माझा पण माझ्या क्लासमध्ये लाखी पोऱ्या मावशी क्लास.
मग काय काय टाकलं?
तू आधी इथं व्हिडिओ काढ, मग एडिट करते तू. खालती नेऊन खालतीला टाकायला नेऊन आणलं बोरीपर्यंत पर आम्हाला.
काय काय टाकलं त्याच्यामध्ये?
आता त्यात मीठ टाकलेले, जिरे टाकलेले, मी हळद टाकली, आता मिरची टाकते.
चुकून माझं भाषण पाहिलं होतं का? बघितलं का?
हे अशा कापून का?
स्टेटसला बघितलं होतं पप्पाच्या.
हा, कापून मिरची टाकायची, छान होतात भजे त्याचे.
मी मावशी टाकलं होतं ना. हा.
बटाट्याचे भजे करतात.
हम्म, बटाट्याचे.
पण सोडा नाही टाकला भज्यात अजिबात.
नाही, सोडा नाही.
फुगले पण चांगलं आहे ना.
चांगले हा.
त्याला हे करू ना साक्षी तू. नाही नाही, हे आत्ता भेटलं होते, बाकीची लॅमिनेशन केलेलीच आहे.
आणि ही चर्चा येत असेल ना तुम्ही याच्यात?
याच्यात हे काय सगळं
नाही करते तर नंतर ते.
बघ का साक्षी.
हे आल्यापासून येडच लागेल यात नुसतं.
द गौरी दीदी द भजे दे ग तू गौरी दीदी.
प्लेट नाही सध्या बाहेर.
प्लेट जेवले तुम्ही सगळे घासून गेलेले.
आता पाहते तर आता भजे झालेले. कसे झाले ग साक्षी?
काय चोकले मीठ बीठ
चकले करू का भजे खाता खा ना.
ये येड्यावानी यार का मी वावरात गेलते, मला वरती खाली मुंगे जाऊ दे म्हणे, थांब थांब जाऊ दे म्हणे, व्हिडिओ काढ म्हणे.
होय. बिनताई, मीठ बीठ कसं आहे?
मुंगे जाऊ दे मला थांब.
हम्म.
बिनताई, मीठ कसं आहे?
हम्म, मस्त झाले भजे. बटाट्याचे बेसन पीठ कमी लागतं भजे.
नाही, पोरांना लय आवडतं.
आई बंद कर कमी.
भजे मस्त झाले बरं का.
महिना दोन.
ग पोरींनो.
काय झालं?
साक्षी भजे.
आम्ही इथं भजे खातोय, आमच्या बाबा शनिवार.
मी भगर आणणार होते तुम्हाला, म्हणलं दादाला आवडते भगर.
हो,
कोणी आलं का उपास सोडा म्हणलं. मग आता एक दीड वाजला मग करू
ना तुमच्या बायका
भजे खातोय आम्ही, मस्त झालेले भजे.
म्हणलं उपास. पण दोन वाजले तरी बी.
आता बटाट्याचे भजे आणि ही ताजी जी भेंडी तोडून आणली आहे त्या भेंडीचे पण भजे काढा.
माझा आवाज देव देवावरून लाख बांधून आले. हा
आणि कसे काढायचे ते?
बरं आहे का त्या पोरीचं काय मग पोरं आहे की पोरं?
टाकलं मी त्याला, त्याला चोळून देऊ आपण मिठाने, म्हणजे ते सगळे कोण लागल्या जाईल.
तिखट तिखट नाही टाकायचं का? पिठात आहे तिखट.
बाई आता तू म्हणे ते म्हणे ना बंद झालं म्हणे.
हा, तिखट नाही टाकायचं याच्यात, टाकलेले मिरची टाकले त्याचे आपल्याला भजे काढायचे.
त्या बाळकृष्ण योजनेचं बंद झालं बाई.
त्याच्यात
ए बाई, शिरा देऊ थोडा थोडा.
आत्ता घेतला मागं. मी आज बी लई खाल्लं. उठ उठ उठ, पटकन उठ. सकाळीच पुसून गेले ते तुला नको.
ए बाई, देऊ थोडा शिरा.
आता बटाट्याचे झाले, आता भेंडीचे, आता भेंडीचे झाले, त्याच्या मग कशाचे काढायचे भजे?
कांद्याचे.
खाऊन पाय ना बाई, चांगला झाला धर.
फोटो लहानपणीचा.
ए बाई, का चांगला झाला खाऊन पाय धर.
हे भेंडीचे भजे खाऊन पहा ग.
आम्ही भेंडी आता ताजी ताजी आणली.
ताज्या ताज्या भेंडीचे भजे. हे बा, भेंडीचे भजे झाले मस्त असे.
भेंडीची
आता भेंडीचे भजे खाऊन पाहू.
कोण पाहिलं मॅडमनी मॅडमनी सगळ्या लोकांना.
हे घ्या ना ग एक एक. हा चकुले,
तू हातात घे नसते.
चकुले काय लाजती का?
अगं पाय ना तिच्याकडे पाय ना, एवढं येले लाजत.
दस आई घे ना, खाऊन पाय ना.
साक्षी एक मैत्रीण होती, शाळेत शिकायला होती अशीच.
हे साक्षी कशी लागते ग?
छान
भारी, मी अजून खाल्लेच नाही
कुणा फोटो काढायची.
छान झाले, छान झाले भेंडीचे भजे. अगं चांगला लागत भेंडीचे भजे, शुगरला पण चांगले.
तुझी मैत्रिणी आणली का?
भारी झाले, चांगलं आहे.
मैत्रिणी आली.
ती गेली पोरी भाकर चोर त्या वाड्यात गेली डायरेक्ट वापर म्हणजे पहिल्यांदाच खाल्लंय.
कधी खाल्ले तू आई?
त्यांना भज्याचं नशीब
डायरेक्ट आरपार मध्ये ऑपरेशन केलं. जरा परत दुसरं आमचं तयार होईल.
बेलाची पानं काय समोर चला.
अगं मग रोज महादेवाला जातो ना.
हा आणते दादा. बादा दादाला म्हणा.
माय मुडक्याला आणशील बरं.
अरे थोडी भाजी.
हम्म. बाई बादाली पिनू बादाली. हम्म. बेलाची पानं
उद्या आहे ना, तिने जाताना द्या ही बाई एक तास रिकाम ताट लागतो.
महत्वाचं आहे.
तू मला वळण.
हा.
महालक्ष्मी अगोदर कोणाला ओवळलं होतं?
बा बलिराम ब- हा बळी.
बळी बळी.
कसे होते मग मामा भेंडीचे भजे?
का आजचा सण आहे मग आजचाच म्हण.
त्या आपल्या राख्या.
भाभीचं जरी पंधरा
ही एक आणि एक दोघं माहिती केसांना त्याला दिली. ती वडीत नाही, ती नुसतं तिची केस लय भारी, तिची केस लय भारी. तिला तिकडं पहा.
आईने नेमका हा, खाली पाय.
आई मध्येच खाली पाहिजे. याच्यात पाय आई. हात खाली कर ना. थांब, तो नाही का पदर नाही कर जरा.
पोळ्याला पोळ्याला
वरती पाय, वरती पाय ना तू. घबडणी नाही
याची निरमाची जाहिरात आहे ती बाई.
दस.
नाही केलं काय?
जाऊ दे, तो लहान आहे, मोठा झाला.
चाल.
साक्षी तू पण हो ये. दादा इकडे पा.
तिकडं पाना.
गॅस कमी कर बाई, चुकली चहाच.
कळ लागून जायची पाय.
हम्म.
दिले ना आता पैसे.
ते बाबल्याने टाकले.
तो गुळसर आहे ना, तो काय आला नाही. तो तो लंपीचा डोस द्यायला येणार होता. मग आता जय डॉक्टरला म्हणा तुम्ही एक व्हिजिट मारून जा, कारण
हा ना, मी म्हणतो ना, आमची इच्छा आहे की बुवा, आमची गायची तुम्ही ट्रीटमेंट करा.
की तीन रुपये नाही कमी करेल, डायरेक्ट बावीसशे रुपये फिक्स देऊ.
या वर्षीचे रेट जास्तीचे.
व्यवस्थित आहे ना, या हिशोबाने सांगा म्हणजे.
डायरेक्ट यातली मुलगी घ्या, तो मुलगा घ्या, तो मुलगा घ्या.
असं राहतं, करता येतं.
हा, कोणतं कसं काही नाही, आमचं एकच साचे आहे. आता तुम्हाला याच्यातला मुलगा आवडत असेल तर यातला मुलगा घ्या, तसं काही नाही.
तो चांगला असेल पलीकडचा. हम्म, तो मस्त आहे.
ही ही वाटी चांगली
हा.
हे चांगलं आहे.
हम्म, तो चांगला आहे.
काय?
आता हा बोला.
आता ही भेंडी तोडून आणली. आता ही भेंडी पिशवीत घालते. शेपू आणि करडई एवढंच घेतलेलं आहे मी, बाकी काही घेतलं नाही. पण भेंडीला पाणी दिलं, मग वल्ल आहे तिथं. बस झालं. हे का?